नमस्कार माझ्या भावानो, बहिणीनो आणि माझ्या मैत्रिणीनो. आज पहिल्यांदा तुम्हाला शुभ सकाळ आणि नागपंचमीच्या तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. तरी बघा, कणिक मळली या, स्वयंपाकाला सुरुवात केली, डाळ शिजवली, निवद करायचं. निवद पण कशा प्रकारे येतं बघा, कानुलेवणी निवद करावं लागते. तर आज काय ती एकदम चपातीवणी निवद नाही तर किंवा पोळीवणी. आपण वटपौर्णिमेला सुद्धा ती उमरागत पाच उमरं एकाला जोडून असं मोदकावणी करतो, तसा निवद. गावाच्या रूढी परंपरा आहे त्या, आपल्याला त्यातलं एवढं काय माहित नाही, पण आपल्याला सांगितलंय, त्यामुळं आपल्याला माहित करून घेणं गरजेचं आहे. आता एवढं मला निवद ती करायची, ती उशीर झालाय, पटपट उरकायचंय, पण ह्यांचं मधीच मला सांबर खायचंय. सांबर तर आता सांबरला आपल्याकडं फ्लावर नाही, परत हिरवा भोपळा नाही, तरी पण म्हणलं जेवढं मटेरियल आहे तेवढ्यापासून बनवून का तर पोळ्या खायच्या उरावर येते त्या ना. पोळ्या खायला म्हणलं की ह्यांना आधीच काय म्हणते ते तसलं, मला गोड नको, मला तिखट काय तर करून दे, चपाती बनव. आमची काकी पण मला चपात्या आणि कालवण करून द्यायची, तुला करणं होत नसलं तर राहू दे, सांग मला. मग कुठं सणासुदी झाडवं लावत बसू. मग घेतलंय बघा, आता तुम्हाला दाखवते मी. आता म्हणताल तुम्ही काय आहे? बघा ही डाळ आणि ह्यात आहे त्या शेंगा. कशाच्या त्या शेंगावर?
शेंगा शेवग्याच्या येते.
शेवग्याच्या. बघा हे असं मी शिजवून घेतलंय, त्याच्यासाठी खोबरं ही म्हणजे लसूण थोडा चिचून घेतलाय, त्यामुळं दाल तडक्याला ती लसूण ठेचून घेतला ना लय छान होतं, म्हणून मी ह्याच्यासाठी पण ती लसूण चिचून घेतलाय.
दाल तडका नव्हत सांबार.
आणि आपण पेस्ट केली बघा, ह्यात आहे कांदा, टमाटो, आलं आणि लसूण आणि कढीपत्ता तर मी आणलाय बघा झाडाचा.
सांबारसाठी. लसूण.
आणि आपल्याला लागणारं जिरं, मग तिखट असेल ती घेतलंय. आणि ह्यांनी येताना सांबर मसाला आणलाय, मग बनवूया भाजी. त्यांना आवडत नाही तर. आणि माणसाला एवढं जास्त कशाला केलंय, तर त्यांच्याबरोबर दोन मित्र पण येणार आहेत, त्यामुळं एक्स्ट्रा जास्त. कारण तर तेल ओतलंय, त्याच्यामध्ये आपण जिरे टाकू, त्यामध्येच आपण चेचलेला लसूण असा सोनेरी कलर केला ना, एवढी भारी भाजी लागते ना, एकदम मस्त लागते. त्यामुळे आपण ती लसूण घेतलाय बघा. तर आपण ही टाकूया पेस्ट केलेली, कारण पेस्ट चांगली भाजली तर चव येते. त्यामध्ये टमाटो कांदा असल्यामुळे ना आपल्याला चांगली भाजून घ्या सणासुदीचं. आता थांबा, मी आधी पेस्ट टाकते, तर माझं करपून जाईल मटरेल.
तर कमेंटमध्ये मला एका भाऊनं सांगितलं होतं, ताईला झोका बांधून द्या दाजीला. दाजीनं मला त्यांना म्हणायचं असतं, आपल्या रानातल्या वस्ती नसतं पण गावात असतं. अहो, साड्या घालायच्या, मेहंदी काढायची, लग्न नव्हतं तरी एवढी हौस जाया तुम्ही आमची मैत्रीण.
मेहंदी काढली नाही.
मेहंदी काढली, एवढी काढली मेहंदी काढली. मेहंदीला कोण तर आणून दिला का होय?
उगाच बिगर कोणाची ताईनं कोण केलं सगळं बाद म्हणून तर तेवढी काढली, नाही तर काय काढते?
तिला पण काढता आली नाही, त्यामुळे ती केलं. तर बनवूया आपण सांबर. आपलं पेस्ट अशी भाजायला लागली आहे बघा. माझं वेगळंच, माझं वेगळंच. आणि मला करायचं आहे पूर्ण स्वयंपाक, पण पूर्ण स्वयंपाक करून आता काय मी काय करणार आहे? मग तेवढं निवेदन माझ्या प्रत्येक दोन पोळ्या करते. ह्यांना खाऊ द्या सांबर आणि चपाती आणि कुठं भाजी. आता घेते करून आता एवढे. आणि काल गेलं त्यांच्या मित्राकडं, तुम्हाला तर या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, गेलं त्यांची बाग होती, ती शेंगा आणल्यापासून चालू आहे त्यांचं, मला काहीतरी करून दे म्हणून, काहीतरी वेगळं, नुसती शेवग्या शेंगाची भाजी करू नको, काहीतरी वेगळं असावं त्याच्यात, म्हणून ही आयडिया काढली बघा. तरी आपल्याला ती भोपळा, फ्लावर जे असतं ना, वेगळी टेस्ट असते ना, लय भारी झालं असतं. तर असू द्या, हाय असं सिंपल बनवल्यावर पण मस्त लागल. आपण तर त्यांना विचारणारच आहे. माझा तर उपास आहे, कालचा उपास आहे, अजून जेवण म्हणजे काहीच नाही, चहा पेलेली फक्त बघा. आता वारुळाला जायचं, तिथं पूजा करायची, ती निवद दाखवायचं, मग आल्यावर जेवण करायचं. तर आपली ही पेस्ट अशी भाजत आली बघा. गॅस बीस भरून आणाव काय म्हणते का, लाईट गेली या तर म्हणत सुद्धा नाही तर. गॅस भरून
गॅस कशाला, चुलीवर एक नंबर असते. कसं आहे त्याला निघले.
होय होय, चुलीवरचं एक नंबर आहे.
हा.
इथं आमचं हाल होते की.
अगं चुलीवरलं जेवण एक नंबर असते.
तुम्हाला एक नंबर वाटतंय, त्यांना लय आवडतं चुलीवरचं.
गॅस
बघा बाजूला आपण हे खोबरं, त्यातच कोथिंबीर ती बारीक केली टाकूया. एकदम भारी तर टेस्ट लागणार आहे बरं का, कारण मटेरियल भरपूर वापरले. पण आपला कढीपत्ता राहिला घेऊ, त्यात घेते कढीपत्ता टाकून. कढीपत्ता पण एक घरी आहे म्हणून बरं आहे, कारण ताजा ताजा भेटतोय ना, आणायला आणला की लगेच आपलं भाजीला वापरायला ती येतोया. पण मला पण एका ताईनं सांगितलं होतं, म्हणून मी ह्या भाजीत वापरलाय, सांबारला असतोच, मग त्यामुळं मी वापरलाय. मटेरियल असं एक नंबर झाले बघा. तर आपण त्याच्यामध्ये तिखट टाकूया, झणझणीत करूया, असं वाटत नाही, त्यामुळं झणझणीत असं झालं पाहिजे सांबर. सांबर मसाला कुठे हाय हाय, सांबर मसाला कसं टाकते रे मी कधी बनवलं नाही.
टाक आपटच आता सांबर बनवायचं म्हणल्यावर काय आहे ते दहा.
भाजी पण जास्त होणार आहे, त्यामुळं यो लय होईल अहो. का पॅकिंगनेच फुगवलंय.
हा. काय माहित आहे आता पॅकिंगचं.
थांबा.
हा ओ निमा टाकते, निमा राहू दे.
बर.
हे आपला गेला सांबर मसाला, पण हलवून आता. थोडं मीठ टाकूया चवीनुसार. मीठ व्यवस्थित असली भाज्या छान लागते त्या. आळणी भाज्या एकदम असं चांगल्या लागत नाही त्या म्हणाव्या अशा. तर घेऊया आपण ही सांबर टाकून शिजवलेलं जे आहे मटरे ते घेऊया टाकून. कसं सारखं आहे बसलं. भाजी जास्तच झाली हो.
असू ती घट्ट होती आटून आटून.
शिजवावं लागेल ना त्यामुळं.
हम्म.
कशी एकदम मस्तपैकी अशी भाजी तयार झाली बघा. तुरीच्या डाळीमुळं असं लय कलर आला नाही, पण अशी जशी उकळी येईल आणि शिजल तसा कलर बदलल.
झाडं लय मोठी आहे ती ग.
तसंच चढायचं, काय करायचं मला सांगा ना, ऍडजस्ट करायचं आणि काय करून आज झोका बांधून द्यायचा. ताईची पण इच्छा आहे, ताईला पण खेळायला. आम्ही कुठं खेळायचं
<laughs> तुला बांधायचं आहे तर तुझा झाडावरून चढण बांध झोका.
नाही. खरंच ती बालपणच वेगळं बरं का. कोणाच्या पण गरजा पूर्ण करण्याची ताकद नसते, आपला आई वडीलच. कसलं अहो मस्त पैकी झोका, मामा आमचं कसलं भारी झोका बांधून द्यायची सगळं जिथल्या तिथं. आणि इथं काय आहे, लग्न करून आलो काय सुद्धा नाही.
डगा सारखं टोमणं हाणायला काय.
टोमणच पाहिजे जो तुम्हाला.
कशी झाली मित्रांनो?
एकदम मस्त पैकी अशी भाजी तयार झाली आहे बघा.
अजून काय ही झालं नाही, पण आलाय उकळ, पण जसं शिजल आणि तसं कटी येणार बघा.
उकळ आलाय की हो साईडला, आणि जशी तसा कट यायला लागलाय भाजीला.
आणि हे आपण हे जी बनवली भाजी कशाची?
शेवग्याची शेंग, तुरीची डाळ,
टमाटर ही काय काय टाकून.
हा टमाटर ते टाकलं या कांदा, एकदम भारी मस्त पैकी बेत आहे बघा.
पण त्या भाजीचं नाव काय असतंय?
भाजीला काय तुम्ही सांबर म्हणता, मी सांबरच म्हणणार, दुसरं काय म्हणणार.
हा, सांबरची भाजी बघा मित्रांनो. आणि
कमेंट मध्ये सांगा म्हणाव कशी झाली कशी नाही.
आणि आपल्या व्हिडिओला जास्त करून लाईक आणि शेअर करून कमेंट पण करा मित्रांनो.
शेवट व्हिडिओ शेवटपर्यंत बघू द्या.
हा.